नमस्कार. जय काय लायकीचं आहे हे आता जीजी समोर आलेलं असतं. नानाही म्हणत असतात, ऐकलंस ना, त्या दिवशी गळा फाडून तुला सांगत होतो, पण काही केल्या तू माझं ऐकतच नव्हतीस. शेवटी आता सत्य तुझ्या समोर आल्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन सरकते. अगं मग आपली मंजिरी तर तुला किती वेळा सांगत होती की जीजी ऐकून घे, ऐकून घे, पण काही केल्या तिचं ऐकत नव्हतीस, तर फक्त आणि फक्त त्या नालायक जयला साथ देत होतीस आणि मंजिरीसाठी फक्त आणि फक्त असे कष्ट करत होतीस. त्यावर मात्र आता फायनली तिथे मंजिरी आलेली असते. मंजिरी म्हणत असते, नाना आता जे झालं ते झालं, आपल्याला कळलंय ना हा काय लायकीचा आहे ते. आणि अशातच जीजी म्हणत असते, आता काहीही झालं तरी या नालायक जयला मी सोडणार नाही. त्यावर मात्र मंजिरी म्हणत असते, जीजी तू जे काही बोलतेस ना ते मान्य आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला जे काही करायचं आहे ते सावध रीतीने करायचं आहे. आणि अशातच आता जीजी म्हणत असते, नाही हा मंजिरी, मी आता सावध रीतीने काहीच करणार नाही. पुढच्या क्षणाला आता मी त्या नालायक जयच्या तोंडाला काळं फासत त्याला मी गावातून बाहेर फेकणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता शशिकला तिथे आलेली असते. ती म्हणत असते, जाऊबाई काय बेड्या बेड्या झालात की काय तुम्ही? अहो काय बोलताय तुम्ही हे, तुमचा होणारा जावई आहे ना तो. त्यावर मात्र आता जीजी म्हणत असते, शशिकला, ए शशिकला, अगं तो जावई तो जावई व्हायच्या लायकीचा नाहीये, तो काय लायकीचा आहे ते कळलंय आम्हाला. त्याने आपल्या मेवण्याचा खून केलाय, त्याचं आधी लग्न झालंय, हे तुला देखील माहित होतं ना? हे विसरू नकोस की शिक्षा फक्त मी त्यालाच देणार आहे. तुला देखील चांगलंच काळ तुझ्या थोबाडा लावून नाही तुला बरबटवलं ना तर नावाची जीजी नाही मी, असं आता थेट मंजिरीच्या जीजीने म्हटलेलं असतं. आणि तेवढ्यात शशिकलाची चांगलीच घाबरगुंडी होते. शशिकला मनातल्या मनात म्हणत असते, लागली रे लागली, या उपट सोंब्यासोबत आता माझी सुद्धा वाट लागली. नेमकं काय करू असं की जाऊबाई जरा थंड होतील. त्यावर लगेचच आता या शशिकलाने डोकं लढवायला सुरुवात केलेली असते. लगेचच शशिकला म्हणत असते, नाना आता तुम्हीच काही बोलणार आहात का मीच बोलू? त्यावर मात्र आता नाना म्हणत असतात, शशिकला एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या दृष्टीने प्रत्येक वेळेला त्या जयची साथ देत होतीस ना, आम्हाला चांगलंच कळत होतं, फक्त आम्ही तुझ्या विरोधात जात नव्हतो, पण आज मात्र तुलाही या सगळ्या गोष्टीची किंमत चुकवावी लागणार आहे. आणि लगेचच आपण पाहतोय आता जीजीने आतमधून मस्त असा काळा कलर बनवून आणलेला असतो, तो तिला शशिकला आणि जयच्या थोबाडाला लावून थेट त्यांची चांगलीच धिंड काढून गावातून हाकलून द्यायचा प्लॅन आता जीजीने तयार केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रायाला मंजिरीने फोन करून हे सगळं सांगितलेलं असतं की आता जीजी काय करेल सांगता येत नाही. आणि अशातच राया म्हणत असतो, मिस फायर कशाला काळजी करतेस तू, तू फक्त जीजीला सपोर्ट कर, मी आहे ना तुझ्या बाजूने, काय होतं ते बघूया. आणि अशातच आता घरातल्या घरात जीजीने थेट शशिकलाच्या पूर्ण थोबाडावर त्या काळ्या कलरची बाटलीच ओतलेली असते. चांगली शशिकला त्यात बुडून निघालेली असते. शशिकलाचं थोबाड म्हणजे पूर्ण काळकुट्ट झालेलं असतं. आणि आता ती म्हणत असते, अहो जाऊबाई काय केलं तुम्ही हे, असं का केलं तुम्ही हे? त्यावर लगेचच आता जीजी म्हणत असते, अगं हे तर सुरुवात आहे, आता बघ तुझ्या गळ्यात चपलांचा हार घालून तुला मस्तपैकी तुझ्या आवडत्या गावातून धिंड काढवते की नाही. आता मात्र जीजीने गावातल्या लोकांना बोलावलेलं असतं आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं असतं, माझ्या मुलीचं लग्न तात्पुरतं थांबवते मी, कारण होणारा जावईच एक नंबरचा खुनी आणि लबाड निघालाय. त्याने आपल्या बायकोच्या भावाचा खून केलाय आणि पहिल्या बायकोला बेदम मारलेला आहे आणि ती बायको देखील आता त्याच्यापासून विभक्त आहे. हे सगळं सत्य कळाल्यानंतर आता गावातले लोक म्हणत असतात, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आत्ताच्या आत्ता आपण त्या जय आणि अजून कोण दोषी असेल त्याला शिक्षा सुनावूया. त्यावर लगेचच आता शशिकलाला थेट या जीजीने घरातून बाहेर अंगणात ढकललेलं असतं. शशिकलाचं थोबाड पाहून आता सगळेच अवाक झालेले असतात. गावातली एक बाई म्हणत असते, अहो ही तर तुमचीच जाव आहे ना, हिचं का थोबाड रंगवलं तुम्ही? त्यावर लगेचच जीजी म्हणत असते, अहो अंदाज बांधा ना, का मी थोबाड रंगवलं असेल, कारण तिने कामच तसं केलं आहे. त्या नालायक जयला हिने वेळोवेळी मदतच केली आहे, आपली फसवणूक केली आहे हिने. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गावातले लोक म्हणत असतात, हिला आपण सोडायचं नाही, आता काही केल्या हिच्या आपण गळ्यात चपलांचा हार हा घालायचाच आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता एका बाईने आपली चप्पल जीजीच्या दिशेने फेकलेली असते. लगेचच आता जीजी म्हणत असते, ही घ्या दोरी आणि बना चपलांचा हार. लगेचच आता चपलांचा हार बनवलेला असतो आणि त्या शशिकलाच्या गळ्यात घालून तिची वरात पोलीस स्टेशन पर्यंत आणलेली असते. आणि त्याच वेळेला तिथे आलेला राया म्हणत असतो, जीजी अर्ध काम तू केलंस, आता अर्ध काम मी करतो. आणि लगेचच आता रायाने थेट पोलीस स्टेशन मधून घोरपड्याला खेचत फरफटत बाहेर काढलेलं असतं. आणि लगेचच आता जीजीच्या हातातील तो काळा कलरची बाटली थेट त्याने जयच्या डोक्यावरच वतलेली असते. जय चांगलाच त्यात बुडून निघतो. आता मात्र एका पोलीस ऑफिसरची अवस्था रायाने खूपच बिकट केलेली असते. त्याच्याही गळ्यात चपलांचा हार आणि गावातून त्या दोघांची धिंड काढण्यात आलेली असते. आपला असा अपमानास्पद झालेला अपमान पाहून आता जय चांगलाच मेतकुटीला आलेला असतो. लगेचच आपण पाहतोय आता थेट या मंजिरीने देखील या जयला चांगलेच खडेबोल सुनावलेले असतात की उभ्या आयुष्यात तू कधी कोणाच्या लायकीचा असूच शकत नाही, कारण तुझ्या डोक्यात फक्त विचारांचा एक घाणेरडा डबा आहे, असं तसं आता मंजिरी म्हणत असते. आणि त्याच दरम्यान आता थेट हा जो जय असतो तो लगेचच बोलू लागतो, राया आणि मंजिरी तुम्हा दोघांना उभ्या आयुष्यात कधीही एकत्र येऊ देणार नाही. स्वप्न बघणं तर सोडूनच द्या तुम्ही, मी जय आहे जय, पराजय आहे मी पराजय, असं तसं आता जय बडबडत असतो. आणि इकडे आपण पाहतोय फायनली आता या दोघांना पोलीस स्टेशनच्या पायरीवर नेऊन टाकण्यात आलेलं असतं. आणि आता राया थेट म्हणत असतो, या नालायक जयला अटक करा. पण तिथे असलेले हवालदार आपल्याच सब इन्स्पेक्टरला अटक करायला तयार नसतात. आता मात्र थेट अंकुशला फोन रायाने केलेला असतो आणि रायाने सगळा प्रकार सांगितलेला असतो. लगेचच अंकुश म्हणत असतो, तू काही काळजी करू नको राया, मी आता वरती फोन करतो आणि सगळं समजावून सांगतो. आता अंकुशने आता थेट वरच्या पोलीस स्टेशनला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं. आता वरून एक टीम आलेली असते आणि त्या टीमने थेट जय आणि शशिकलाला अटक करायला भाग पडलेलं असतं. आपल्याच पोलीस स्टेशनमध्ये जयची अशी अवस्था झालेली असते की विचारून सोय नाही. आणि तिथल्याच हवालदारांनी आता थेट जय आणि शशिकलाला तुरुंगात कोंबलेलं असतं. आता ही अवस्था पाहून मात्र आता शशिकला जयला म्हणत असते, कसला रे तू, कसला तू ऑफिसर, स्वतःच्या तुरुंगात तू बंद आहेस. कालपर्यंत तुझं हुकूम ऐकणारी ही सगळी तुझी हवालदार मंडळी आज चक्क तुझ्या विरोधात उभी आहेत. त्यावर मात्र आता जय म्हणत असतो, तू गप्प बस, नाही तर आता कानाखाली खाशील. इकडे आपण पाहतोय जे जे म्हणत असते, राया हात जोडते तुझ्या समोर, खरंच तुला ओळखू शकले नाही, पण खरंच तो मंदिरातला एक राया आणि त्यानंतर तू दुसरा राया, खरंच चांगला विचार करतोस ग तू त्यांना, असं तसं बोलून आता फायनली जीजी म्हणत असते, माझ्या मंजिरीचा पुढे जर विचार करायचा असेल तर मी तुझ्या बाबतीत करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असंच काहीसं चित्र पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मी काय करते?
मॅक्सी बनवते.
का?
बघते.
साडी पाडलीस तू चांगली.
चांगली गेली सांग. चांगली साडी अशी काय?